A P crime news, मानवी हक्क अधिकारासाठी लढणारे माध्यम.
सोय मला नाही. निवेदन घेणार आहे.
हे अलीकडे सगळं.
जो चुकीचा मेसेज, एक मिनिट शांत. विकासाच्या बाबतीत तुम्ही आड येताय, चुकीचा मेसेज चाललाय. या ठिकाणी दुसरं विभागीय एसटी स्टँडच करतोय तीन महिन्याच्या आत, कळलं का? तिथेही एसटी स्टँड आहे, इथंही आहे. बस निवेदन द्या आता. विनंती विनंती नाही, एक ऐकली की निवेदन द्या.
आमची मागणी तर ऐका ना सर. आमची सर ऐका, आमच्या कॉलेजचे विद्यार्थी आणि गावातले व्यापारी साहेब, नागरिकांचं तरी ऐका ना साहेब.
मी काय सांगितलं मी काय सांगितलं मी काय सांगितलं ऐकलं की मी काय सांगितलं ऐका ना.
नागरिकांचं साहेब नागरिकांचं तरी ऐका.
अरे बाबा ऐकून घ्या ना मी काय म्हणतो ते. मी काय म्हणतोय, हे एसटी स्टँड ते एसटी स्टँड पहिलं तयार होईल आणि तिकडं झाल्यानंतर ह्याचं एसटी ह्याचं सुद्धा रिन्यू करून हे एसटी स्टँडच राहणार आहे. या ठिकाणचं लोकल ज्या काय गाड्या आहेत तालुक्यातल्या सगळ्या, मुलं मुली नेणं आणणं वगैरे सगळं, आणि आंतरजिल्हा जी वाहतूक आहे ती त्याच्यात होईल. आता डिक्लेअर केलं, एक महिन्याच्या तिथलं मंजुरी तुम्हाला देतोय, कळलं का?
पण ज्या वेळेला आमच्या महिला संध्याकाळी उतरणार आहेत ना साहेब, तिथून रिक्षानेच यावं लागणार आहे ना साहेब. चालत साहेब, चालत आहे ना.
किती अंतर आहे हे ते हे ऐकून घ्या की हे एसटी स्टँड नाही, एक घ्या, हे एसटी स्टँड आणि ते किती अंतर आहे?
समोर स्मशानभूमी आहे साहेब मुस्लिम समाजाची. अहो साहेब, अर्धा किलोमीटर तर आहे ना, अर्धा किलोमीटर.
अंतर किती आहे? निवेदन द्या, निवेदन निवेदन ऐकलंय की नागरिक हो ऐकलंय, सगळ्यांचं ऐकलंय.
असं नाही ना, नागरिकांचं ऐकावं साहेब. नागरिक व्यापाऱ्यांचंच म्हणणं आहे ना साहेब.
निवेदन
साहेब,
तिकडे बघा, इकडे बघा.
कशाला?
व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांनी बंद केलं साहेब.
हो ठीक आहे, व्यापारी विचार करतील. मी आज घोषणा केली आता तुमच्या निवेदनाचा ह्याच्या अगोदर तुमची चर्चा झाल्या
फोटो घेऊ द्या, इकडे बघा.
नाही साहेब, तुम्ही नागरिकांचं ऐका,
झाल्या त्याला रिॲक्ट झालो आणि हे एसटी स्टँड आहे तसंच आपण या ठिकाणी पुन्हा करतोय.
नागरिकांचं तरी ऐकून घ्या, व्यापाऱ्यांचं ऐका साहेब.
नागरिकाचं ऐकून घ्या तुम्ही, व्यापाऱ्याचं एकाच एकाच ऐकू नका तुम्ही, एकाच ऐकू नका.
मग नागरिकांचं व्यापाऱ्याचं ऐका साहेब. सर, चुकीचा ऐका ऐका, जी परिस्थिती आहे त्यानुसार ऐका.
मेसेज चुकीचा आहे.
व्यापाऱ्याची व्यापाऱ्याची परिस्थिती ऐका ऐका साहेब.
अरे जन जनतेला एवढा धमकावून बोलतोय म्हणजे काय पालकमंत्री काय? हा मग हा जनतेला धमकावून बोलतोय म्हणजे.